मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. चला तर मंडळी, आज बनवूया मटकी फ्लावर बटाटा रस्सा. राई, जिरा, कढीपत्ता, हिंग, उभा चिरलेला कांदा, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत सात ते आठ. त्यानंतर टाकलेला आहे एक मोठा टॅमॅटो, त्यानंतर हळद टाकलेली आहे, घरचा मसाला, धना पावडर. एक वाफ काढून घेऊया. त्यानंतर कांदा टॅमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर इथे मी फ्लावर बटाटा टाकून घेतलेला आहे आणि ते पौष्टिक अशी मोड आलेली मटकी टाकून घेतलेली आहे. वाफेवर ठेवूया. गरम झालेलं पाणी या मटकीत टाकून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे जेणेकरून टेस्ट वाढण्यासाठी. आणि गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे झटपट अशी आपली रेसिपी तयार होते. तीन शिट्ट्यांमध्ये मटकी फ्लावर बटाटा रस्सा तयार झालेला आहे. चपातीसोबत, गरम गरम भातासोबत खूप टेस्टी लागतो. झटपट अशी रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you for the watching.
परलोकीही ना भीती तयाला.